पाकिस्तानला वाटलं होतं नेहमीप्रमाणे तो भारताला धमक्या देईल, प्रॉक्सी युद्ध खेळेल आणि भारत शांतपणे वाटाघाटीच्या टेबलावर येईल. पण यावेळी भारताने त्यांच्या डावपेचांना असा काही चेकमेट दिला की शाहबाज शरीफ आणि असीम मुनीर यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने जो रुद्रावतार धारण केला त्याने पाकिस्तानच्या डोक्यात धोक्याची घंटा वाजवली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सात मे रोजी भारताने देशभरात मॉक ड्रिलची घोषणा केली. युद्धजन्य परिस्थितीत काय करायचं, कसं सज्ज राहायचं याचा सराव करण्यासाठी निवडक ठिकाणी युद्धाचे सायरन वाजवले गेले. नवी दिल्लीपासून पाटण्यापर्यंत देशभरात युद्धाच्या तयारीचा थरार पाहायला मिळाला. पण ही तर फक्त सुरुवात होती. पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज आणि लष्कर प्रमुख मुनीर सायरनच्या आवाजाची वाट पाहत बसले. पण त्यांना काय माहित, भारताने त्यांच्या डोक्यावरच हल्ला चढवायचा प्लॅन आखला होता. पाकिस्तानला प्रॉक्सी युद्धाची सवय, पूंछ, उरी, कारगिल सारखे हल्ले करायचे आणि मग भारताला शांततेच्या गप्पा मारायला भाग पाडायचे. पण यावेळी भारताने त्यांचा डाव उलटवला. मॉक ड्रिलच्या नावाखाली भारताने पाकिस्तानला गोंधळात टाकलं आणि मग अचानक धडाक्यात कारवाई केली. भारतीय सैन्याने क्षेपणास्त्र आणि हवाई हल्ल्याद्वारे पाकिस्तान आणि पीओके मधील तब्बल नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. आता शहाबाज आणि मुनीर यांच्या चेहऱ्यांवरचं टेन्शन पाहण्यासारखं होतं. पहलगाम हल्ल्याने भारत पेटून उठला होता. भारतीय सैन्याने दाखवून दिलं की कोणतीही परकीय शक्ती त्यांना त्यांच्या निष्पाप नागरिकांच्या रक्ताचा बदला घेण्यापासून रोखू शकत नाही. विशेष म्हणजे भारताने फक्त दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य केलं, म्हणून पाकिस्तान आता युद्ध पुकारल्याचा कांगावाही करू शकत नाही. भारताने त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं आणि जगाला दाखवून दिलं की आम्ही शांततेचे पुजारी आहोत, पण आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका. भारताच्या या दणक्याने पाकिस्तानची झोप उडाली आहे. त्यांच्या धमक्या आता फक्त हवेतच राहिल्या. भारताने एकाच वेळी त्यांचा दहशतवादाचा कणा मोडला आणि त्यांना गप्प बसवायला लावलं. आता प्रश्न असा आहे की पाकिस्तान पुढे काय करणार? पुन्हा प्रॉक्सी युद्ध खेळणार की शांततेचा मार्ग स्वीकारणार? पण एक गोष्ट नक्की, भारताच्या या कारवाईने त्यांना आयुष्यभर पुरेल असा धडा शिकवला आहे. ही केवळ सैन्याची कारवाई नव्हती, तर देशाच्या एकतेचा आणि दृढ निश्चयाचा विजय होता. मॉक ड्रिल पासून ते प्रत्यक्ष कारवाईपर्यंत भारताने दाखवून दिलं की आम्ही सज्ज आहोत आणि आमच्या देशाच्या सुरक्षेची कोणतीही तडजोड करणार नाही. म्हणूनच आज प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून आला आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताच्या या कारवाईने पाकिस्तानला काही धडा मिळाला असेल का, की कुत्र्याच्या शेपटीसारखं वाकडं ते वाकडंच असेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.